उत्तरकाशी ढगफुटी, अकोल्यातील भाविक सुरक्षित. खासदार अनुप धोत्रे यांनी महाराजांशी संपर्क साधून घेतली स्थितीची माहिती. बद्रीनाथ केदारनाथ बंद असताना गंगाधरी येथे मुक्कामी असलेल्या भाविकांवर ढगफुटीचं संकट ओढावलं. हर्षिल मिलिटरी कॅम्प परिसरात मोठं नुकसान झालं. मात्र अकोला व तेल्हारा तालुक्यातील वागेश्वर संस्थानचे महामंडलेश्वर कमलेशानंद सरस्वती यांच्या आश्रमात अकोल्यातील भाविक सुरक्षित असून भोजन व निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. महाराज स्वतः तेथे उपस्थित आहेत. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता महाराजांशी संपर्क साधून स्थितीची माहिती घेतली आणि मदतीसाठी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. केंद्र व राज्य सरकारकडून मदतकार्य सुरू आहे. अनेक सामाजिक संस्था आणि अकोल्यातील भाविकही सेवा प्रकल्पात सहभागी होण्यास पुढे आले आहेत.